जर का तुम्हाला पोट साफ न होण्याची तक्रार बरेच दिवसांपासून आहे, पचन व्यवस्थित होत नाही, भूक चांगली लागत नाही, शीच्या जागी खाज येते, जळजळ होते, वेदना होतात, तिकडं काहीतरी कोंब आल्यासारखं झालंय, शीच्या बरोबर रक्त पडते किंवा शी झाल्यानंतर रक्त पडते किंवा वारंवार ऑपरेटिव्ह वगैरे करून पण तिथं मूळव्याधाचा त्रास होतोय, असं काही असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. नॉर्मली आपल्या बोलीभाषेत अवघड जागेचं दुखणं ज्याला म्हटलं जाते ते म्हणजे मूळव्याध. नॉर्मल महामाणसाच्या कन्सिडरेशननं प्रत्येक त्या जागी काहीही झालं तर त्याला ते मूळव्याध म्हणूनच सांगतात. त्यामुळं जर तुम्ही मूळव्याध म्हणून मोघम ट्रीटमेंट घेत असाल तर तसं करणं अजिबात योग्य नाही. आणि इवन वैद्य म्हणून जर आपण कोणाला ट्रीटमेंट देत असू तर तिथल्या लोकल एक्झामिनेशनला अतिशय इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे त्याच्यामध्ये 2-3 वेगवेगळे प्रकार पडतात, ज्याच्यामध्ये मूळव्याध म्हणजे कोंब येणं, दुसरं फिशर फिस्चुला म्हणजे तिकडं भगेंदर ज्याला म्हणतात की चीर पडल्यासारखं होत असते, आणि तिसऱ्या कंडिशनमध्ये तिकडून आतमध्ये एक जखम झालेली असते, त्याला 2 ओपनिंग असतात आणि त्याच्यातून पस वगैरे बाहेर येत असतं. मग ह्या तिन्ही कंडिशनला नॉर्मल माणूस मूळव्याध झालाय असंच म्हणतोय. त्यामुळं पेशंटला न बघता औषध देणं हे वैद्याने या गोष्टीत टाळलं पाहिजे. आणि नॉर्मली हे व्हायचं कारण काय आहे तर आयुर्वेदामध्ये 3 आजार एकमेकांच्या सोबत असतात असं सांगितलंय, म्हणजे जे ग्रहणी, अतिसार आणि अर्श. एखाद्या माणसाला जर बरेच दिवस ग्रहणी असेल तर त्याला पुढे जाऊन अतिसार होण्याची शक्यता आहे आणि ते आजार एकमेकांमधून उद्भवू शकतात. त्यामुळे हे तिन्ही आजार पचन संस्थेशी रिलेटेड आहेत. म्हणजे नॉर्मली माणसाला वाटू शकते की मला शीच्या जागी काहीतरी झालंय, त्याचा पचनाशी काय संबंध आहे, तर ते तसं नाही. लोकल ट्रीटमेंट फक्त म्हणून तर त्याच्यामध्ये उपयोगी येत नाही. मूळव्याध होण्याचं बेसिक कारण तुमच्या पचनाशी असते. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी चुकीच्या बरेच दिवस ज्या होतात, म्हणजे भरपूर कोरडा आहार खाणं, बिलकुल दूध तुपाचा समावेश आहारात नसणं, भरपूर तिखट, भरपूर तेलकट किंवा भरपूर खारट गोष्टी जास्त खाणं, पापड, लोणची यासारख्या गोष्टी जास्त प्रमाणात असणं. सध्याच्या ह्याच्यात चायनीज फूड लोक जास्त खातात, त्याच्यामध्ये पण जे क्षार असतात त्याचाही परिणाम शरीरात होतोय. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून जेव्हा अपचन होते, बरेच दिवस अपचन झाल्याने गॅसेस होतात पुढं, परत पोट साफ होत नाही, जेव्हा शिला हार्ड होते आणि तेव्हा मग तिकडच्या जागेवर प्रेशर पडून तिकडच्या व्हेन्स ज्या बारीक बारीक असतात त्या फुटून त्याच्यातून रक्तस्राव होतोय. आणि ह्याची सायक्लिक ऑर्डर सारखं असते, म्हणजे जेव्हा पण दोषांची कंडिशन जास्त वाढणार तेव्हा तात्पुरत्या स्वरूपात तिथं ब्लिडिंग होतंय आणि परत थोड्या दिवसांनी ते बरं होतंय. मग नॉर्मल माणसाचा समज असतोय की 2 वर्षापूर्वी मला त्रास झाला होता मूळव्याधाचा, आता काही नाहीये. पण तसं नसते. एकदा जरी तुम्हाला त्रास झाला तर ती कंडिशन शरीरात डेव्हलप आहे असा विचार करूनच त्याची ट्रीटमेंट करायला लागते.
मग बऱ्याचदा पथ्य पाळण्याविषयी लोकांचं एकदम हे असते, त्यापेक्षा पटकन ऑपरेशन करून टाकणं ही ट्रीटमेंट जास्त योग्य वाटते. पण तसं नाहीये. जरी एखाद्या कंडिशनमध्ये ऑपरेशन करायची गरज असली, म्हणजे भरपूर मोठा कोंब आहे, तो तिकडं सतत वेदना होत आहे, तर त्याला क्षारसूत्र किंवा ऑपरेशन करून काढून टाका असं शास्त्रात सांगितलंय. पण त्याच्यासोबत जे वाढलेल्या दोषांची कंडिशन आहे ती ट्रीट करणं अतिशय गरजेचं असतं. जरी कोंब म्हटलं तरी मूळव्याधामध्ये दोन प्रकारचे टाइप्स बेसिकली बघायला मिळतात. त्याच्यामध्ये एक स्त्रावी अर्श आणि शुष्क अर्श असं सांगितलंय. म्हणजे ज्याच्यातून ब्लिडिंग होतंय आणि ज्याच्यातून ब्लिडिंग होत नाही, ते दोषांनुसार त्याचे प्रकार पडतात. पण जेव्हा ऍक्टिव्ह ब्लिडिंग होत असते तेव्हा भरपूर ब्लिडिंग झाल्याने थकवा येणं, त्याच्यापासून दुसऱ्या त्रास जास्त होणं हे बघायला मिळतंय. म्हणजे जास्त त्रासदायक तो प्रकार असतोय. आणि काही मूळव्याधाचे कोंब असे असतात की ते वर्षानुवर्ष तसेच असतात, त्यांच्यामध्ये काही फरक पडत नाही. बऱ्याचदा डिलिव्हरी नंतर जे मूळव्याधाचे छोटे छोटे कोंब येतात स्त्रियांमध्ये, ते आयुष्यभर असतात, त्यांचा काही त्रास होत नाही आणि त्याला ट्रीटमेंट नाही केले तरी पण चालणार असते. पण जेव्हा फ्रिक्वेंटली ब्लिडिंग होते तेव्हा त्या सगळ्याच्या कारणांचा व्यवस्थित विचार करणं गरजेचं असते. म्हणूनच एखादं औषध घेतल्याने मूळव्याध लगेच पटकन बरा होईल असं जे क्लेम केलं जाते ते सगळं चुकीचं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं एखादं औषध घेऊन ते 2-3 महिने खाऊन बघितलं असं पेशंट जेव्हा सांगतात तेव्हा ते असंच आहे की जे काय मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामुळं एखादं औषध खपवलं जातंय आणि त्या एकाच औषधाने मूळव्याध सगळ्यांचे बरे होतील असं नसतंय. आयुर्वेदानुसार ज्या काही कंडिशन्स आहेत, अवस्थांना इम्पॉर्टंट आहे. साम अवस्था, निराम अवस्था, ऍक्टिव्ह ब्लिडिंगची कंडिशन वेगळी, शुष्क अर्शमध्ये करायची ट्रीटमेंट वेगळी, ह्या सगळ्यामध्ये कॉमन जे असते की पचनाशी रिलेटेड ट्रीटमेंट करायला लागते. त्याच्यामध्ये पण शरीरशुद्धीला अतिशय इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे माझ्याकडे एक सोलापूरवरून पेशंट आलते, ते त्यांनी फिस्टुलाचं ऑपरेशन करून 3 महिने झालते, तरी पण त्यांची ती जखम पूर्ण भरली नाही आणि प्रत्येक वेळी शीला गेल्यानंतर त्याच्यातून थोडं थोडं मल विसर्जन व्हायचं आणि पुढचे 2 तास त्या व्यक्तीला प्रचंड त्रास व्हायचा. म्हणजे त्या जागी जळजळ व्हायची, वेदना व्हायच्या, अतिशय जोराच्या वेदना व्हायच्या. म्हणजे फर्स्ट टाइम ते माझ्याकडे आलते तेव्हा त्यांना बसता सुद्धा येत नव्हतं खाली. पण परत नंतर आम्ही त्यांची शरीरशुद्धी केली, वमन विरेचन केल्यानंतर 2 महिन्यात त्यांची जखम पूर्णपणे बरी झाली आणि त्यानंतर त्या व्यक्तीला परत काहीही त्रास झाला नाही. म्हणजे बेसिक कॉज काय आहे ते शोधून त्याच्यावर ट्रीटमेंट केली तर मूळव्याध पूर्णपणे बरा होतोय. त्यातल्या त्यात लवकरात लवकर जर तुम्ही ट्रीटमेंट केली, म्हणजे 1 वर्षाच्या आत जर तुम्ही आयुर्वेदाकडे अप्रोच करून ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर करून घेतल्या तर तुमचा मूळव्याध पूर्णपणे बरा होतोय. आयुर्वेदानुसार वातपित्त कफानुसार त्याचे वेगवेगळे प्रकार पडतात आणि ट्रीटमेंटमध्ये पण त्या सगळ्याचं कन्सिडरेशन करून ट्रीटमेंट द्यावी लागते. त्यासाठी वेगवेगळी औषधं असतात. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित केस टेकिंग करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कारणांनी या व्यक्तीला असा त्रास होतोय त्याचं पथ्यापथ्य सांगणं त्याला गरजेचं आहे.
त्यामुळं तुम्ही स्वतःहून ट्रीटमेंट घेऊ नका, जवळच्या वैद्यांना भेटा, त्यांच्याशी कन्सल्ट करून काय नेमकं चुकीचं होतंय तुमच्या आहार विहारामध्ये ह्याचा विचार करा. विहाराचं म्हणायला गेलं तर जी व्यक्ती जास्त काळ बसतात, म्हणजे आता सगळेच कम्प्युटरवरती जॉब करणारे झाले, बराच तास बसून असतात आणि विशेषतः जेवल्या जेवल्या एका खुर्चीवर बसणं, तिथून 2-2 तास न उठणं, कोणत्याही प्रकारची शारीरिक हालचाल न करणं हे सध्याचं एक मेजर कारण झालं. ते तसंच आहे, मग परत अपचन होतंय आणि पुढे जाऊन मग मूळव्याधाचा त्रास होतोय. जे फार प्रवास करतात, वेळेवर जेवत नाहीत, विशेषतः ड्रायव्हर सारखा ज्यांचा जॉब आहे किंवा शिफ्ट ड्युटीमध्ये ज्यांचा जॉब आहे त्यांच्यामध्ये हे जास्त प्रमाणात बघायला मिळते. त्यामुळे आहारात असणारी रुक्षता ही वेगवेगळ्या पद्धतीने कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विहारामध्ये जे काय मेजर मिस्टेक्स होतात त्याच्यात चेंजेस करणं अपेक्षित आहे. म्हणजे फार वेळ एका ठिकाणी बसणं, व्यायाम न करणं, दिवसा झोपणं, दिवसा जेवल्या जेवल्या लगेच झोपणं, रात्री जागरण करणं, ह्या सगळ्या गोष्टी फायनली मूळव्याधासारख्या आजाराला कारण ठरतात. त्यामुळे याच्या सगळ्याच्या लेवलला जाऊन ट्रीटमेंट करणं गरजेचं असते. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही स्वतःहून कुठल्याही प्रकारचं औषध घेऊन मूळव्याध पटकन बरा होईल असं इमॅजिन करू नका, कारण हा आजार पटकन बरा होणाऱ्यातला नाही. त्याच्यासाठी दीर्घकाळ ट्रीटमेंट घ्यावी लागते, पथ्यपालन व्यवस्थित करायला लागते आणि एकदा बरं झाल्यानंतर परत होऊ नये यासाठी सुद्धा गोष्टी फॉलो करायला लागतात आणि त्याच्यामध्ये ट्रीटमेंट पण असू शकते आणि आहार विहारातले बदल पण करावे लागतात. त्यामुळं जवळच्या वैद्यांना भेटा, व्यवस्थित समजून घ्या तुमच्या आजाराला आणि काय ट्रीटमेंट करायची हे प्लॅन करून प्रॉपर ट्रीटमेंट घ्या आणि लवकरात लवकर या व्याधीतून मुक्त व्हा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या प्रियजनांशी जरूर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.